बोला रामकृष्ण अरे विषय असा होता की, की। आपण डोंगरावरती त्या नामदेव शास्त्रीच कीर्तन ठेवलेलं आहे तर त्याचा त्याला आमचा विरोध राहणार आहे त्या महाराजाला तुम्ही आणू झालं कारण त्यांनी त्या संतोष देशमुखच्या मारेकराला समर्थन दिलं संपलं सगळं संपलाय ना त्याला आणू नका नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळ केलं बदललं पण हा नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळ फासणार असं ठरवलंय आम्ही आणि आपण ठेवलं कोणी ठुन ठेवली कीर्तन कोणी ठेवलं आपणच ठेवलं होतं ना आपने ते आपल्या डोंगरा शब्द मला ऐकायचं नाही आपणच ठेवलं पण मारे करायला पण त्यांनी नाही करायला पाहिजे नव्हतं पाहिजे आणि जर समजा त्यांनी त्याच्याबद्दल काही जर माफी मागितली तर सगळ्यांच सोडत त्यांनी जर काही माफी मागितली तर मग काय हरकत नाही आपल्याला सोडूनच द्या आपल्याला आपल्याला वेळ पण नाहीये ना ठीक आहे ठीक आहे काय हरकत नाही कॅन्सल झालं ते ओके ओके हा आपलं इथं कोणतंच नाहीये म्हणजे कोणीच ठीक आहे ठीक आहे त्यांचंच काय पण कोणतंच नाहीये म्हणजे तालुक्याचं नाही कोणी तर नाही विषय बाकी कारण त्यानं फक्त पक्षाचा विषय नाही कुठच नाहीये पक्षाचा नाही त्यानं एका गुन्हेगाराला समर्थन केलंय म्हणून नाही नाही पण त्या माणसांनी पक्ष कुणी काय धरायलाच नाही पाहिजे पंत परमार्थ बस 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 असं हे करून हो हो मला वाटलं तुम्ही इथं आले म्हणून मला फोन करता येईल नाही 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 त्यासाठीच मी फोन केला नंतर एकदा कल्पना देवात आपल्या तिथं परत तुम्ही म्हणता की झालं तुम्ही अगोदर आपल्या माणसाला सांगायला काय हरकत होती कालच झालं ते कॅन्सल पण झालं हा ठीक आहे मग काय हरकत नाही नंतर तुम्ही म्हणाल नको की आपण इथं असताना तुम्ही मला कल्पना का नाही दिली बाबा नाही नाही हा हा ठीक ठीक हॅलो हॅलो नमस्कार नमस्ते बोला की कुठे वरती हो डोंगरावर डोंगरावरती डोंगरावरती बरं आहे का ना याच्यासाठी एक फोन केलाय तुम्हाला मी आपल्या सत्यामध्ये नामदेव शास्त्रीचं एक कीर्तन ठेवलेलं आहे आपण बरं बरं हा तर त्याला आमचा आता विरोध आहे आमच्या मराठवाड्यातल्या काही लोकांचा का माहितीये का त्यांनी जर माफी जर नाही माहिती त्यांनी त्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपीचं समर्थन केलंय बरोबर त्याची मागणी आम्ही केलेली आहे तुम्ही त्याची माफी मागा त्याच्याबद्दल बरोबर ते जर नाही केलं तर त्याला आम्ही कीर्तनात काळ फासणार आहोत ऐकले तुमच्या मताशी आम्ही टोटल भंडारा डोंगर ट्रस्ट सहमत आहे आपण सर्व एकच आहोत काल मीटिंग झाली डोंगरावरती सीपी साहेब वगैरे सगळे होते डोंगरावरती मराठा संघाचे पुणे जिल्हा सगळ्या संघाचे सगळेजण होते अख्खे ती मीटिंग झाली आणि त्या मिटिंग मध्ये विषय झाला की त्यांना आता इथे आणायचं नाही बस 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 एवढं जानची विनंती राहील त्यांना आणू नका आणलं तर त्याचा आपल्या म्हणजे त्याला आम्ही काळ फासू पण त्याच्यामुळं आपल्या डोंगराचा पण कुठ बदनामी होईल ठीक आहे हॅलो हा हॅलो हा हा आवाज आवाज नाही हा इथे डोंगरावर इथं रेंज नाहीये आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे काही अडचण नाही तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे तुम्ही ज्या पद्धतीने मानताय त्याच पद्धतीने होईल काय अडचण नाही ओके ओके धन्यवाद नमस्कार मित्रांनो आपण बघत आहोत पुणे जिल्ह्यातील एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल ती म्हणजेच की नामदेव शास्त्री यांचे कीर्तन ठेवले होते परंतु ते कॅन्सल करण्यात आले आणि विरोधकांनी सांगितले की आम्हाला हे कीर्तन चालणार नाही जस्ट वाइरल ही कॉल रेकॉर्डिंग जास्तीत जास्त व्हायरल होत आहे परंतु ही कॉल रेकॉर्डिंग आपलं महाराष्ट्र न्यूज पुष्टी करत नाही परंतु आपण टाकलेली आहे तर कोणाला याची पुष्टीची दर्शकांनी कॉल रेकॉर्डिंगची दक्षता घ्यावी